अरे अकेला पायवर टाकतात. पूरी गिल्ली मट्टी है ना वो.
कोंडाईबारी घाटात वृक्षरोपे घेऊन येणारा मालट्रक पलटी. सविस्तर वृत्त असे की राजमुद्रीहून अहमदाबाद येथे वृक्षारोपे घेऊन जाणारा मालट्रक क्रमांक जी जे बत्तीस टी त्र्याण्णव पंचेचाळीस हा मालट्रक रस्त्याच्या पलीकडे पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातात पूजाभाई वय तीस वर्ष, राणाभाई वय तीस वर्ष, दोन्ही राहणार जामनगर हे ट्रकच्या केबिनमध्ये अडकल्याने गंभीर जखमी झाले. त्या दोघांना इतर वाहन चालकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आल्याची माहिती मिळत आहे. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचे मोठे नुकसान झाले असून ट्रकचे केबिन चक्काचूर झाले आहे. एवढे अपघात होत असताना देखील महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व त्यांचे ठेकेदार मात्र झोपेचं सोंग घेताना दिसून येत आहेत. या महामार्गावर अपेक्षित अशा महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी या ठिकाणी दिसत नसल्यामुळे या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांकडून नाराजी व्यक्त होत सदरहून महामार्गाचे काम कोंडाईबारी घाटापासून तर बेडकी पाड्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा तांत्रिक व भौगोलिक ऐतिहासिक विचार न करता ज्या ठिकाणी समांतर रस्ता पाहिजे तेथे उतार करण्यात आला असून ज्या ठिकाणी गावागावात सविस्तर सर्व्हिस रस्ते दिले आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने दोघे बाजूला उतार देऊन दिल्या असल्या कारणाने हे अपघाताचे प्रमाण आणि जनतेच्या जीवाशी खेळ करून येताना दिसत आहे. शासनाच्या सर्व यंत्रणा जसे कामाचा दर्जा, अपघाताचे प्रमाण कमी होण्यासाठी यासाठी कामाला लागून सुद्धा ठेकेदार हा महामार्ग आपल्या आर्थिक फायद्यासाठी हा महामार्ग चुकीच्या पद्धतीने बनवल्याचे जनतेतून चर्चिले जात असून कोंडाईबारी घाट तर बेडकी पाड्यानंतर गुजरात राज्यात हेच वाहन चालत असताना तिकडे अपघाताचे प्रमाण खूप कमी असल्याचे आपल्याला दिसून येते आणि ह्या परिसरातल्या अपघाताचे प्रमाण खूप जास्त असून जनतेच्या जीवाशी खेळणारा महामार्ग म्हणून याची ओळख होत असून हा महामार्ग तयार झाल्यानंतरच अपघाताचे प्रमाण वाढल्याचे शासकीय दप्तरी महामार्गाच्या अधिकाऱ्यांना नोंद दिसत असताना सुद्धा त्यांच्या मनात हा विचार येऊ नये हे या महामार्गाच्या चुकीमुळे जीव गेला किंवा जे अपघातात अपंग झाले आहे यांची दुर्दैव म्हणावे का? शासनाने याची दखल घेऊन ज्या ज्या अधिकाऱ्यांनी कामात किंवा कर्तव्यात कसूर केली असेल अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करून हा रस्ता तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित नवीन बनवावा अशी मागणी जोर धरत आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, विसरवाडी.